अशा प्रकारच्या गोष्टी मला अजिबात आवडत नाहीत. असं एखादा कोणीतरी खरारी बाण्याचा माणूस असं काहीतरी बोलतो, अशा प्रकारच्या गोष्टी मला अजिबात आवडत नाहीत. कोणाला ते वाक्य कशाने मराठीमध्ये होऊ शकतं की वेगळ्या शब्दांनी वाक्य सुरू होईल, परंतु आपण कर्ता बघायचं. कोणाला आवडत नाही? मला ना, आय आवडत नाही, don't like, आवडण्यासाठी लाईक, I don't like अशा प्रकारच्या सच टाईप ऑफ थिंग्स, अशा प्रकारच्या गोष्टी, THINGS, I don't like such type of things at all, अजिबात. बघा किती सुंदर वाक्य तयार झालं. बघा, अशा प्रकारच्या गोष्टी मला अजिबात आवडत नाहीत. I don't like such type of things, अशा प्रकारच्या गोष्टी, ॲट ऑल, अजिबात, जराही. ओके, आता हेच अशा प्रकारच्या गोष्टी मला अजिबात आवडत नाही लिहून घ्या. I don't like such type of things at all. मी पटकन वाक्य एवढ्यासाठी पुढे फॉरवर्ड करतो कारण व्हिडिओची व्यवस्था असल्यामुळे तुम्ही पॉज करून लिहू शकता, टू सेव्ह our time, आपला वेळ वाचवण्यासाठी. मला अशा प्रकारच्या गोष्टी मला अजिबात आवडत नाही. I don't like such type of things at all. आता हेच मला ज्या ठिकाणी जर त्याला जर असेल, बघा अशा प्रकारच्या गोष्टी त्याला अजिबात आवडत नाही, तर काय होणार? कर्ता बदलणार ही. आणि आता तुम्ही इतके जाणकार नक्की झालेले आहात, तुम्ही स्टेप बाय स्टेप इंग्लिश चॅनलला फॉलो करता, त्यामुळे तुम्हाला चांगलंच माहित आहे की ही आल्यानंतर ही समोर डोंट येऊ शकत नाही, अशक्य. काय होणार? ही डोंटच्या जागी काय होणार? Doesn't, DOESN'T. He doesn't like. डझंटचा अर्थ तुम्हाला मी आता मला वाटतं काय वेगळं सांगायची गरज नाही. डज प्लस not म्हणजे doesn't. Okay, does plus not equals doesn't. पहिल्यांदा ज्यांनी व्हिडिओ स्विच केला असेल त्यांनी मागे जाऊन पाहावं, सगळ्या शंकांचं निरसन होऊन जाणार तुमचं. Do does काय प्रकार आहे ते. ओके, सो अशा प्रकारच्या गोष्टी त्याला अजिबात आवडत नाही. He doesn't like such type of things at all. आता अशा प्रकारच्या गोष्टी तिला अजिबात आवडत नाहीत. बघा, तिला आवडत नाही, हिचा काय होणार? फक्त she. She doesn't like such type of things at all. बघा, अशा प्रकारच्या गोष्टी तिला नंतर आपण कर्ता बदलणार. माझ्या बाबांना, बघा माझ्या बाबांना, माझ्या बाबा म्हणजे माय फादर, बरोबर, my father FATHER. व्याकरणाच्या दृष्टीने माय फादर म्हणजे कुठला कर्ता झाला? ही, ही शी पैकी, बरोबर, त्याच्यासमोर येणार डझंटच. My father doesn't like such type of things at all. माझ्या वडिलांना अशा प्रकारच्या गोष्टी अजिबात आवडत नाही. कर्ता परत बदलला आपण, माझ्या बाबांनाच्या जागेला जर आपण लिहिलं माझ्या आईला, ओके, अशा प्रकारच्या गोष्टी माझ्या आईला अजिबात आवडत नाहीत. माय फादरच्या जागी फक्त काय येणार? माय मदर, माय मदर, सगळी वाक्य लिहून घ्या तुम्ही. My mother doesn't like such type of things at all. आता परत आपण कर्ता बदलला, आम्हाला, बघा तर आम्हाला म्हणजे कुठला कर्ता होणार? वी. अशा प्रकारच्या गोष्टी आम्हाला अजिबात आवडत नाहीत. We doesn't होणार का? कधीच होऊ शकत नाही. वी समोर येणार do, I do, we do, बरोबर आहे. We do, we don't, we don't like such type of things at all. अशा पद्धतीच्या गोष्टी आम्हाला अजिबात आवडत नाही. आता परत आपण जर कर्ता बदलला, अशा प्रकारच्या गोष्टी आमच्या कुटुंबाला, असं जर तुम्ही कर्ता घेतला, बघा कुटुंबाला, कुटुंब म्हणजे झालं फॅमिली, फॅमिली झालं म्हणजे ते गेलं इट मध्ये, नपुसकलिंगीमध्ये गेला, बरोबर. Our family, आमचं कुटुंब, OUR our family, FAMILY. आता तुम्हाला चांगलं माहिती आहे, our family जर इट मध्ये गेलं, आम्हाला ठीक आहे, आम्ही म्हणजे वी झालो, कुटुंबाचा उल्लेख झाला म्हणजे कुटुंब झालं तृतीय पुरुषी एक वचनी, म्हणजे ते गेलं इट मध्ये, इट समोर डू येऊच शकत नाही, ते काय होणार? डज होणार. आणि our family DOESNT, our family doesn't like such type of things at all. अशा प्रकारच्या गोष्टी आमच्या कुटुंबाला अजिबात आवडत नाही. Our no, our family, okay, doesn't like such type of things at all. Okay, आता जर हे वाक्य स्टार करून घ्या, कारण ते आपल्याला त्याची साध्या वर्तमानकाळात जास्त उदाहरणं पाहता येणार नाही, नंतर आपल्याला पाहता येईल. आमच्या कुटुंबातील कोणालाही बघा अशा प्रकारच्या गोष्टी आवडत नाहीत, आवडत नाहीत. बघा, कोणालाही असा जो इंग्रजीमध्ये शब्द आहे, स्टार करून ठेवा वाक्याला, नंतर आपण त्याचा पण भरपूर सराव करूच. पण आता मला <clears throat> तुम्हाला हे उदाहरणादाखल नकारार्थी वाक्यांमध्ये जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं मी तुम्हाला सांगून ठेवतो एकदाच. आमच्या कुटुंबातील कोणालाही, कोणालाही साठी इंग्लिशमध्ये आता नो वन हा शब्द वापरला जातो. बघा, नो वन. ओके, आमच्या कुटुंबातील कोणालाही अशा प्रकारच्या गोष्टी आवडत नाही. नो वन आमच्या कुटुंबामधील, in our family, no one हा कर्ता झाला तुमचा, no one in our family क्रियापद इकडे येतं. बघा किती वेगळ्या प्रकारची रचना बघा, ते आपण भविष्यामध्ये खूप डिटेलमध्ये शिकणार होतो ना. आता या नकारात्मक वाक्यांचा प्रकार, जी वाक्य लिहिली जातात त्याचा तो एक भाग असल्यामुळे आपण ते उदाहरण पाहिलं. Don't get confuse about it. So no one in our family like, आता हे नो वन म्हणजे कोणीही एक, म्हणजे ही, शी किंवा इट पैकी एक असेल तर त्या लाईकला लागणार इकडे एस होते. बघा, no one in our family likes such type of things, such type of things. Okay, so बघा, आमच्या कुटुंबातील कोणालाही अशा प्रकारच्या गोष्टी आवडत नाहीत. No one in our family likes such type of things. त्या टाईपला कोणी कोणी काइंड पण म्हणतात, such kind of things. Okay, so it is that much simple. आणि जितका आपण सराव करू तितका कमीच आहे, पण तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला खूप सारा सराव करायचा आहे. बघा आता, तू नेहमी खोटे बोलतोस. बघा, तू नेहमी खोटे बोलतोस. यू बोलतोस, तू बोलतोस म्हणजे बोलण्याची क्रिया करतोस, तू करतो. साधा वर्तमानकाळ, simple present tense, I do, we do, you do. You आता खोटे बोलण्यासाठी इंग्लिशमध्ये क्रियापद आहे to lie, LIE, lie म्हणजे खोटं बोलणे. यू आता नेहमी बोलला ना, तर नेहमी म्हणजे ते नवीन शब्द ऍड झाला, you always lie, तू नेहमी खोटं बोलतोस. बघा, क्रियापदाच्या अगोदर हा शब्द आला, तो तिकडेच का आला का वगैरे ते पण शिकणार आहोत आपण, काळजी नाही. आता तुम्हाला असं वापरलं जातं, करेक्ट माहित होतं तर माहिती करून घ्या. तू नेहमी खोटे बोलतोस, you always lie. मी कधीच खोटे बोलत नाही. तू नेहमीच खोटं बोलतोस, you always lie. मी मात्र कधीच खोटं बोलत नाही. आय, आता बघा, कधीच नाही साठी आपण कुठला शब्द बघितला? I never, I never lie.
बघा, I never lie. तू नेहमी खोटे बोलतोस, you always lie. मी कधीच खोटे बोलत नाही, I never lie. मी नेहमीच इतरांना मदत करतो. बघा, मी नेहमीच इतरांना मदत करतो. I always, नेहमीच, हेल्प मदत करण्यासाठी क्रियापद, हेल्प अदर्स इतरांना. स्पेलिंग ओ ने सुरू होतं पण अदर्स नाही म्हणायचं, अ म्हणायचं, others. I always help others. त्या उच्चारांबद्दल मी तुम्हाला सांगेल, थोडंसं एक मिनिट सांगतो की बघा, आता इंग्रजी उच्चार जसे आहेत तसं करण्याचा आपण जास्त जास्त प्रयत्न केला पाहिजे. अगदीच चुकीचा उच्चार करण्यापेक्षा जितकं आपल्याला जवळ जाता येईल तेवढं, म्हणजे ते एकदम कृत्रिम वाटेल असं नाही. जसं ते ब्रिटिश लोक ज्या पद्धतीने बोलतात त्या पद्धतीने आपण जर ते बोलायला लागलो तर ते काय आपल्याला ते काही योग्य पण वाटणार नाही, आपल्याला ते सूट पण नाही होणार. जसं ते कमेंटेटर बोलला, no chance job well at all, gone for 4 runs, काही आवश्यकता नाही त्याची. तुम्ही सरळ व्यवस्थित शुद्ध भाषेमध्ये तो विचार मात्र जर अदर्स बोललं जातं तर तेवढं बघा की आपण जास्तीत जास्त त्या उच्चाराच्या जवळ कसं जाऊ. Okay, so I always help others, मी नेहमीच इतरांना मदत करतो. बघा आता, तो कधीच कोणालाच मदत करत नाही. बघा, बघा, तो ही काय कधीच नाही ना, कधीच नाही म्हणजे never, he never helps. ही आला इकडे जे क्रियापद येणार आता, I always, I do help म्हणजे do help, पण ही आला तर डज हेल्प, डज हेल्प म्हणजे helps. He never helps anyone. बघा आता इकडे अदर्स का नाही आला, एनिवन का आला हे पण लक्षात घ्या की जेव्हा नकारार्थी वाक्य वापरलं जातं तेव्हा अदर्स किंवा <coughs> तत्सम कुठले शब्द असतात त्याचा की एनिवन कसा येतो, त्याची पोझिशन काय असते ते सुद्धा आपण शिकणार आहोत. पण जो सराव करता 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 तुम्हाला ते येणं जास्त गरजेचं आहे आणि ते नंतर नंतर ते कसं आलं हे कळल्यानंतर अजून तुम्हाला ते मजा वाटेल अभ्यास करताना. तुम्ही नेहमीच इतरांना मदत करतो, I always help others, help others. Okay, तो कधीच कोणालाच मदत करत नाही, he never helps anyone, किंवा त्या एनीबडी सुद्धा म्हणतो, एनिवनच परफेक्ट मला वाटतं तिथं तो शब्द आहे. सो अशा पद्धतीने आपण जितकी वाक्य करू तितकी वाक्य कमीच असणार आहे. आता बघा काही गोष्टी अशा असतात, अशी काही वाक्य असतात.
मला तुला काहीतरी सांगायचं आहे, असं वाक्य आहे. सांगायचं आहे. बघा, रचना अशी आहे त्याची. मला सांगायचं आहे, I want to, I want to हे क्रियापद आल्यानंतर पुढे जे इन्फिनिटिव्ह होतं टू टेल, TELL, हे काय ते पण मी तुम्हाला करेक्ट सांगेल, don't worry. I want to tell you, तुला, हे क्रियापद आल्यानंतर परत इथे क्रियापद आलं, मला अमुक अमुक करायचं आहे, वॉन्ट टू, आणि मग जे करायचं ते क्रियापद. I want to काय सांगायचं आहे, सांगण्यासाठी क्रियापद आहे to tell. I want to tell you something, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आता समोरची व्यक्ती बोलताय मला तुझ्याशी बोलायचं नाही, तुला मला सांगायचं पण मला नाही बोलायचं तुझ्याशी. ओके, मग आय वॉन्टच्या जागी काय don't, I don't want to, I वॉन्टच्या जागी काय I don't want to talk to you, तुझ्याशी बोलायचं नाही. आणि जर एकदमच चिडलेली असेल ती व्यक्ती तर काय म्हणणार, मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही, I don't want to talk to you at all, असंही होऊ शकतं. मला तुझ्याशी बोलायचं नाही, मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही, I don't want to talk to you at all, अशा पद्धतीने. ओके, तर इथे आपण मला तुझ्याशी समजा इथे तुम्ही अजिबात शब्द लिहू शकता, अजिबात बोलायचं नाही, तर मला तुझ्याशी नाही, मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही, I don't want to talk to you at all. अशा पद्धतीने आपण एक नाही तर कितीतरी वाक्य तयार करू शकतो. तात्पर्य असं आहे की तुम्ही साध्या वर्तमान काळामध्ये जेव्हाही नकारार्थी वाक्य तयार कराल, ते नकारार्थी वाक्य तयार करताना तुम्हाला डू आणि डज या सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करावा लागेल, डू किंवा डज यांचा वापर करावा लागेल. त्याच्यासमोर नॉट लिहून तुम्ही आता कितीतरी अशी वाक्य, मला हे आवडत नाही, I don't like this, मला ते आवडत नाही, I don't like that, त्यालाही आवडत नाही, he doesn't like it, तिलाही आवडत नाही, she doesn't like it, अशी खूप सारी वाक्य तयार केली जाऊ शकतात. मुद्दा असा आहे की लक्षात हे घ्या की ही नकारार्थी वाक्य आपण नंतर विस्तृत शिकणारच आहोत. मी काय म्हणतो त्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. मला तुमची ती जी नकारार्थी वाक्याची जी मूलभूत संकल्पना ती स्पष्ट करायची होती. तुमच्या मनामधील जे काही संभ्रम असतील ते वाक्य नेमकं तसं कसं तयार केलं जातं, सर्वसाधारणपणे असं केलं जातं, अशी पद्धती वापरली जाते की पहिल्यांदा 12 काळांचा अभ्यास करा, मग नंतर म्हणजे तितक्या खोलात जाऊन एखादा शिकवणारा जरी कोणी एखाद्याची इच्छा जरी असेल एखाद्या शिक्षकाची तरी पण पद्धती अशीच वापरली जाते की पहिल्यांदा आपण हे करू नंतर ते. आपण काय करतोय की साधा वर्तमान काळ शिकताना त्याच्यामध्ये जी नकारार्थी वाक्य ती पण एकत्र शिकण्याचा प्रयत्न करतोय. पण आता ती सगळीच वाक्य घ्यायचं गेलं तर त्याला खूप वेळ लागेल. म्हणजे तुम्हाला मी इकडे त्याची प्रातिनिधिक स्वरूपाची जी काही उदाहरणं होती ती आपण पाहिली आणि याच्यानंतर आपण WH verbal question जेव्हा बघू, येस नो टाईपचे क्वेश्चन आपण जेव्हा पाहू त्याच्यानंतर जेव्हा एकत्रितरित्या सराव करू त्याही वेळेस ही नकारार्थी वाक्य आपण खूप व्यापक प्रमाणात त्यांचा अभ्यास करू. ओके, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. आणि सगळ्यात शेवटी 12 काळ झाल्यानंतर स्पेसिफिकली निगेटिव्ह सेंटेन्सेसचा आपण वेगळा अभ्यास करू, ज्यामध्ये 12चे 12 काळांचा एकत्रितरित्या त्यातील सर्वच्या सर्व वाक्यांचा निगेटिव्ह सेंटेन्सेसचा अभ्यास केला जाईल. ठीक आहे, तर मला वाटतं की मला तुमच्या जे लक्षात आणून द्यायचं ते हे होतं की नकारार्थी वाक्य तयार होताना कधीही क्रियापदाचं जे मूळ रूप आहे त्याला नॉट लावला जात नाही, तर सहाय्यकारी क्रियापदाला नॉट लावला जातो. आणि साध्या वर्तमान काळामध्ये क्रियादर्शक वाक्यांना नकार लावताना, नकारार्थी वाक्य तयार करताना डू किंवा डज ही जी सहाय्यकारी क्रियापद त्यांचाच वापर केला जातो. म्हणजे I don't like this किंवा he doesn't like this, आणि त्या आधाराने खूप सारी वाक्य तयार केली जाऊ शकतात. आपण जे वाक्य पहिले पाहायला गेले तर खूप कमीच वाक्य होती ती, किती वाक्य पाहिले तरी ती कमीच आहेत. पुढच्या लेक्चरमध्ये आपण WH type questions, प्रश्नार्थी वाक्यांचा अभ्यास करू. आणि हे सगळं झाल्यानंतर टू बीचा आणि हॅवचा मुख्य क्रियापद म्हणून थोडक्यात आपण तो सुद्धा वापर बघू. आणि नंतर मग आपण साधा वर्तमान सिंपल प्रेझेंट टेन्सची ही सगळी एकत्रित ही वाक्य सगळी एकत्र करू आणि मग त्याचा जो सराव करू तो खूप छान, खूप मनोरंजक असेल. त्यावेळेला तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी इंग्रजीच्या म्हणजे स्पोकन इंग्लिशचा जो भाग आहे तो तुमच्यासाठी बराच सरळ झाला असेल किंवा साधा सोपा झालेला असेल. सो I hope की you must have understood whatever that I wanted to teach you today. Okay, तर आता तुर्तास इथे थांबण्याची वेळ झालेली आहे. तर तुम्ही सर्वांनी स्वस्थ राहा, व्यस्त राहा आणि मस्त राहा. Take care.